Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. The man-made material आपण बघितलं प्लास्टिक, थर्माकॉल आणि ग्लास. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या पुस्तकामध्ये टाईप्स ऑफ ग्लास हे वेगवेगळे दिलेले आहे. म्हणजे ग्लासचे, काचेचे वेगवेगळे प्रकार आहे की जे प्रकार माहिती असणं आपल्याला खूप गरजेचं आहे, की त्याच्यामध्ये तुम्हाला मॅच the पेअरमध्ये, शॉर्ट नोट्समध्ये आणि बऱ्याच ठिकाणी हे टाईप्स ऑफ the glass की जे आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे. तर कुठले कुठले टाईप्स आहेत, चला समजून घेऊया. पण त्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला समजून घेऊया टाईप्स ऑफ ग्लास आणि ते their uses. So types of ग्लासमध्ये पहिला ग्लास तुम्हाला दिलेला आहे सिलिका ग्लास. आता या सिलिका ग्लासला सिलिका ग्लास हे नाव का पडलं असेल? Because it is made up from silica. तो सिलिकापासून बनलेला आहे म्हणून त्याला नाव काय दिलं? Silica glass. So it is made up from silica, that's why this glass is called as a silica glass. The items made from the silica glass show minimum expansion on heating. म्हणजे सिलिका ग्लासपासून जे जे तुमचे ऑब्जेक्ट्स बनलेले आहे, पदार्थ बनलेले आहे, त्या वस्तू त्याला जर आपण हीट दिली तर ते थोड्याशा, अगदी थोड्या प्रमाणात काय होत असतात, ते मेल्ट, एक्सपान्शन जे आहे ते खूप कमी दाखवत असतात. It is not affected. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सिलिका ग्लासचं काय वैशिष्ट्य आहे? It is not affected by acid or alkali. तुमचे जे ॲसिड आहे, हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे, सल्फ्युरिक ॲसिड आहे किंवा नायट्रिक ॲसिड किंवा तुमचे जे बेसेस आहे, अल्कलीज आहे, अल्कल म्हणजे सोडियम बायकार्बोनेट आहे, सोडियम कार्बोनेट आहे, ह्या अल्कलीज मार्फत ते अफेक्ट होत नाही. म्हणजे ह्या काचेवरती ॲसिडचा आणि बेसचा काहीही परिणाम होत नाही. Okay, due to this property, silica glass is used to produce the laboratory all the materials, laboratory glasswares. मग तुमचे लॅब आहे, मग तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं मॅच the पेअरमध्ये किंवा फिल इन the ब्लँक्समध्ये असा क्वेश्चन येतील, laboratory apparatus are made by using dash dash type of glass. कुठल्या प्रकारच्या काचेपासून तुमच्या लॅबमधले सगळे मटेरियल बनले आहे? सिलिका ग्लासमधून. मग तुमच्या लॅबमधले मटेरियल कुठले आहे? तुमचा बीकर आहे. तुम्ही सायन्स लॅब, तुमच्या शाळेमध्ये सायन्स लॅबमध्ये असेल, त्या सायन्स लॅबमध्ये तुम्हाला कुठले कुठले काचेपासून बनलेले जे मटेरियल दिसतील ते सगळे कशापासून बनलेले आहे? आपल्या या सिलिका ग्लासपासून बनलेले आहे. मग तो तुम्हाला कोणी हा प्रश्न विचारला, जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, तर तुम्ही काय सांगणार आहात? हे सगळे सिलिका ग्लासपासून बनलेले आहे. सो I think silica ग्लासवरती short note आली तर तुम्ही व्यवस्थित लिहू शकता, it is called as silica glass because it is made up from silica. Items made from silica does not get affected or does not shows very minimum expansion on heating and all the laboratory apparatus are made from the silica glass. मग तुम्ही त्याचं नाव पण तिथे लिहू शकता. ठीक आहे, तुमचं फनेल, बीकर वगैरे या सगळ्यांची नावं तुम्ही लिहू शकता. त्यानंतर दुसऱ्या टाईपची ग्लास तुमच्या पुस्तकामध्ये दिली आहे borosilicate glass. Why it is called as borosilicate glass? आता ह्या ग्लासला बोरोसिलिकेट ग्लास का म्हणणार आहोत? Because it is produced by melting. कशा कशाचं मिक्सचर मेल्ट करत असतात तुम्हाला सगळ्यांना बेसिक माहितीच आहे. सँड आणि तुमचं लाईमस्टोन जो आहे, तो यूज करत असतात. सँड, याच्यामध्ये सँड वापरतात, सोडा वापरतात आणि बोरोसिलिकेट म्हणजे बोरिक ऑक्साईडचा यूज करत असतात, बोरिक ॲसिडचा यूज करत असतात, म्हणून याला बोरोसिलिकेट ग्लास म्हणतात. म्हणजे sand, soda, boric acid and aluminium oxide यांचा यूज करून ही ग्लास बनवतात, म्हणून याला बोरोसिलिकेट ग्लास म्हणत असतात. Glass does not show any effect on medicine. म्हणजे ह्या प्रकारच्या ह्या बोरोसिलिकेट ग्लासपासून जे बनलेलं असतं, म्हणजे कोणत्या तुमचे जे औषध आहेत, तुम्ही लहानपणापासून आजारी पडल्यानंतर, ताप आल्यानंतर किंवा कुठलंही आपल्याला सर्दी झाली, खोकला झाला, खोकल्याचं औषध पित असतात किंवा सर्दीचं, हे जे औषध आहे ते अँबर कलरच्या किंवा ब्राऊन कलरच्या बॉटलमध्ये सेव्ह करत असतात, स्टोअर करत असतात. का स्टोअर करत असतात? Because सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, so bottles use in the pharmaceutical industries are borosilicate glass. बघा, कारण मग आता हे तुमचे जे औषध आहे, लिक्विड औषध आहे की जे आपण लहान बाळाला पाजत असतो किंवा आपण स्वतः पित असतो, हे ह्या अँबर कलरच्या किंवा ब्राऊन कलरच्या बॉटलमध्ये का स्टोअर करत असतात? कारण बाळांनो, ज्यावेळेस सूर्याचा प्रकाश ह्या ग्लासवरती पडतो, साधी ग्लास असेल, साध्या प्रकारची ती बॉटल असेल, बोरोसिलिकेट ग्लास नसेल, तर त्या सूर्याच्या प्रकाशामधले जे UV raise आहे, या UV रेजचा जे तुमच्या बॉटलमधले जे औषध आहे त्याच्याबरोबर केमिकल रिॲक्शन होऊन वेगळ्या प्रकारचं औषध तयार होत असतं की जे आपल्या बॉडीसाठी युजफुल नसतं. मग जर अँबर कलरची किंवा ब्राऊन कलरची जर तुमची बॉटल असेल तर त्या UV raise जे आहे त्या औषधावरती पडत नाही, त्याचा डायरेक्ट बिलकुल परिणाम होत नाही. म्हणून जे औषध आहे ते नेहमी अँबर कलर किंवा ब्राऊन कलरच्या बोरोसिलिकेट ग्लासमध्ये हे स्टोअर करत असतात. So all these about the borosilicate glass. So student, next टाईपची जी ग्लास दिली आहे अल्कली सिलिकेट ग्लास. त्याच्यात त्याच्या नावातच लपलेलं आहे की त्याच्यामध्ये काय असणार आहे. अल्कली म्हणजे काय असणार आहे? तुमचे बेस असणार आहे. सिलिकेट म्हणजे सिलिका म्हणजे वाळू असणार आहे. So alkali silicate glass is made by producing or by mixing or by heating the mixture of, that is alkali means soda and silicate means silica means sand. Soda आणि सिलिका किंवा सँड यांचं मिक्सचर तापून जी ग्लास बनते त्याला आपण अल्कली सिलिकेट ग्लास म्हणतो. त्याच्या नावावरूनच लक्षात ठेवायचं, बाकी पाठांतर करण्याची गरज नाही आहे. अल्कली सिलिकेट ग्लास म्हणजे सोडा प्लस सँड यांचं मिक्सचर तापवतात, त्याच्यापासून जी ग्लास बनते ती अल्कली सिलिकेट ग्लास म्हणतात त्याला. As this glass is soluble in water, he glass direct पाण्यात विरघळते म्हणून त्याला वॉटर ग्लास सुद्धा म्हणतात. मग तुम्हाला एक जनरल नॉलेजचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, which type of glass is called as a water glass? That is alkali silicate glass is called as the water glass because it is soluble in water. ती पाण्यात विरघळते. कशापासून बनलेली असते तुमची? सोडा आणि सिलिकापासून बनलेली आहे. पुढे आहे लीड ग्लास. आता लीड ग्लास त्याच्या नावावरून पण कळतं की त्याच्यामध्ये काय असेल, तुमचं लीड असणार आहे, लीड ऑक्साईड असणार आहे. जनरली कशाचं मिक्सचर असतं तुमची ही जी लीड ग्लास आहे ती कशापासून प्रोड्यूस करतात? It is melting the mixture of sand, soda, limestone आणि त्याच्यामध्ये काय करतात? लीड ग्लास आहे म्हणून लीड ऑक्साईड ॲड करत असतात. कशापासून बनलेली असते तुमची लीड ग्लास? That is सगळ्यात महत्त्वाचं सँड, सोडा, लाईमस्टोन हे तीन कॉमन घटक आहे. त्याच्यामध्ये लीड ऑक्साईड ॲड करतात आणि तुमची लीड ग्लास ही तयार होत असते. It is very clear, crystal clear and transparent. ही जी काच आहे ती अगदी ट्रान्सपरंट असते, क्लिअर दिसायला असते. So it is use in manufacturing the light bulbs and tube. तुमच्या घरामध्ये जे ट्यूब्स आहेत, तुमचे जे घरामध्ये जे बल्ब्स आहेत की जे अगदी क्रिस्टल क्लिअर दिसत असतात, ते बल्ब बनवण्यासाठी कोणती ग्लास यूज करत असणार आहे? Lead glass. मग आता हा जनरल नॉलेजचा प्रश्न आहे, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, आपल्या घरामधले जे ट्यूब्स आहे, आपल्या घरामध्ये जे बल्ब आहे ते कुठल्या प्रकारच्या ग्लासने बनलेलं आहे? It is made up of lead glass. मग तुमचे टाईप्स पण क्लिअर होत आहे. त्यानंतर पुढची आहे ऑप्टिकल ग्लास. ऑप्टिकल ह्या शब्दावरूनच कळतं की जे ऑप्टिकल मटेरियल आहे म्हणजे तुमचे स्पेक्टाकल्स, तुमचे जे चष्मा आहे, त्या चष्म्यांचे जे लेन्सेस आहे किंवा मायक्रोस्कोपिक लेन्सेस आहे, हे तयार करण्यासाठी ह्या ग्लासचा उपयोग करत असणार आहे, म्हणजे ऑप्टिकल ग्लास. मग आता ही ऑप्टिकल ग्लास कशी प्रोड्यूस करतात? It is produce from the mixture of sand, soda, limestone. हे तर तीन महत्वाचे घटक आहे. त्याच्यामध्ये काय ॲड करतात? बेरियम ऑक्साईड अँड बोरॉन. म्हणजे तुमचे जे लेन्सेस आहे, तुम्ही चष्मा घालत असणार तर तुमचे जे लेन्सेस आहे ते कोणत्या ग्लासपासून बनलेले? Optical glass. मग त्याच्यामधलं इन्ग्रेडियंट विचारलं तुम्हाला की तुम्ही चष्मा घालतात किंवा लेन्स वापरतात, त्याच्यामध्ये काय सायंटिफिक काय यूज केलेलं आहे, तर तुम्ही सांगू शकतात की याच्यामध्ये सँड यूज केलेली आहे, सोडा यूज केलेला आहे, लाईमस्टोन यूज केलेला आहे, सगळ्यात महत्त्वाचं बेरियम ऑक्साईड आणि बोरॉन हे दोन महत्त्वाचे घटक याच्यामध्ये टाकलेले आहे, म्हणून ते क्रिस्टल क्लिअर आहे. It is pure glass which is useful for making the production of spectacles, lenses and microscopic lenses. मग मायक्रोस्कोपिक लेन्सेस, चष्मा वगैरे हे सगळं आलं का तुम्ही काय लिहिणार आहे? Optical glass. त्यानंतर पुढची 6 नंबरची ग्लास आहे आपली कलर ग्लास. त्याच्या नावातच लपलेलं आहे, आपल्याला वेगवेगळ्या रंगाच्या काच लागणार आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल ट्रान्सपरंट ग्लास ऑलरेडी असते, पण पिंक कलरची ग्लास असते, येल्लो कलरची ग्लास असेल. मग ही ग्लास कशी तयार करत असणार आहे? It is colorful glass to get desired color. The different type of oxide of specific metal get mixed during the manufacturing process and we get the color glass. म्हणजे ज्यावेळेस मॅन्युफॅक्चरिंग चालत असतं त्यावेळेस त्याच्यामध्ये काही मेटल ऑक्साईड्स हे मिक्स करत असतात, त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळा रंग, त्या काचेला वेगवेगळा रंग हा मिळत असतो. समजा तुम्हाला ब्लूइश ग्रीन रंगाची काच ही मिळवायची आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्या मेटलचं ऑक्साईड ॲड करणार आहे? That is iron oxide. Iron ऑक्साईडलाच दुसरं नाव काय आहे? Ferrous oxide. Ferrous oxide तुम्ही ते काचचं मॅन्युफॅक्चर म्हणजे त्या काचमध्ये ज्यावेळेस soda, limestone, sand, magnesium oxide हे यूज करणार आहे तर त्याच्याबरोबर तुम्ही काय टाकणार? तुम्ही फेरस मॅग्नेशियम ऑक्साईड, परत फेरस ऑक्साईड पण टाकणार आहे आणि मग तुम्हाला ब्लूइश रंगाची जी आहे, ब्लूइश ग्रीन रंगाची काच ही मिळणार आहे. समजा तुम्हाला रेड रंगाची, रेड कलरची तुम्हाला काच पाहिजे आहे डेकोरेशनसाठी किंवा गाडीला तुम्हाला रेड रंगाच्या काचा बसवायच्या आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही काय ॲड करणार की जेणेकरून ती काच जी आहे ती लाल रंगाची तयार होईल? सो त्याच्यामध्ये तुम्ही ॲड करणार आहात कॉपर ऑक्साईड. कॉपर ऑक्साईड जर त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये ॲड केला तर तुम्हाला रेड रंगाची काच ही मिळणार आहे. जरा मला कॉमेंटमध्ये लिहा तुम्ही की तुम्हाला रेड ग्लास ऑब्टेन करायचे आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये कुठलं ऑक्साईड यूज करणार आणि तुम्हाला ब्ल्यूइश ग्रीन रंगाची जर काच मिळवायची असेल तर त्याच्यामध्ये कुठलं ऑक्साईड ॲड करणार आहात. So all these about all these six colour, सहा प्रकारचे आपण काचेचे प्रकार शिकलो. कलर ग्लास हा सहावा प्रकार आहे आणि अजून एक टाईप आहे, चला समजून घेऊया. सो स्टुडंट, सेवन्थ नंबरची ग्लास आहे प्रोसीड ग्लास. याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्लासेस येतात. मग ही प्रोसीड ग्लास म्हणजे तुमचं ग्लास प्रोडक्शन वाढावं, ग्लास काचेचा सगळ्यांनी जास्तीत जास्त उपयोग करावा, त्याची क्वालिटी वाढावी. To improve the quality and utility some processing is perform on glass and this type of glass is called as a processed glass. काही प्रोसेस करून ही ग्लास तयार केली जाते, त्याला म्हणून त्याला प्रोसीड ग्लास म्हणतात. मग त्याच्यामध्ये खूप सारे ग्लास आहे, मग तुम्ही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पण घेऊ शकतात. रेनफोर्स ग्लास आहे, आर्किटेक्ट आहे, ते काचेपासून सुंदर सुंदर डिझाईन, तुम्ही लोटस बघितलं असेल, लोटस हाऊस बघितलं असेल किंवा व्हाईट हाऊस बघितलं असेल किंवा अजून असे खूप छान आर्किटेक्टने काचेपासून बनवलेले नमुने बघितले असेल. हे कशापासून बनले असतात? तुमचे रेनफोर्स ग्लासपासून बनले असतात. काही प्लेन ग्लास आहे, फायबर ग्लास आहे, फेन ग्लाससुद्धा आहे. मग फेन ग्लास काय आहे तुम्ही जरा सर्च करून बघू शकतात. स्टिक लाईक, अगदी काचेचीच असते ती, स्टिक लाईक असते आणि फेनविक हे त्याचं ब्रँड आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल की फेन ग्लास काय आहे, तुम्ही सर्च करा. तर मॉडर्न टाईपची ग्लास आहे. त्यानंतर ट्रान्सलुसंट ग्लास आहे. तुमचे जे कारचे जे हे असतात, आपले कारचे जे विंडोज असतात किंवा जे ग्लासेस आहेत ते ट्रान्सलुसंट ग्लास असतात. सो अशा वेगवेगळ्या ग्लासेस आपण इथे बघितले, 7 प्रकारचे काचेचे प्रकार बघितले. I think तुम्हाला नीट छानपैकी इथे समजलं असेल. समजलं नसेल तर परत परत हा व्हिडिओ बघा आणि हे सगळे टाईप्स आहेत ते क्लिअर करा. त्यानंतर शेवटचा एक पॉईंट राहिला आहे, effects of glass on environment. आपल्या ह्या पर्यावरणावरती, ह्या आपण सगळं तयार केलंय, माणसाने हे मटेरियल सगळं तयार केलं, पण ह्या पर्यावरणात त्याचा खूप घातक परिणाम सुद्धा होतो आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला दिलेला आहे, बॉक्समध्ये दिलेला आहे. So student, while glass is manufacturing or produces mixture of different substances like sand, soda, magnesium oxide get heated up to 1005 degree Celsius. हे सगळं हीट करत असताना काय होत असतं, during these green house gases get release on the environment like sulphur dioxide is there, nitrogen dioxide, carbon dioxide. हे गॅसेस काय होत असतात, वातावरणात रिलीज होत असतात. Burning of this fuel and it Increases the temperature of the earth. आपल्या अर्थचं टेम्परेचर वाढत असतं, ग्लोबल वॉर्मिंग हा इफेक्ट आपल्याला बघायला मिळत असतो. म्हणजे याचा हा दुष्परिणाम पण आहे. ज्यावेळेस आपण ते फ्युएलच्या सहाय्याने पेटवत असतो ग्लास तयार करण्यासाठी, त्यावेळेस काय होत असतात, हे विषारी वायू जे आहे ते वातावरणात सोडले जात असतात आणि ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे आपलं टेम्परेचर जे आहे पृथ्वीचं ते वाढत असतं. त्यानंतर next one, as the glass is non degradable. काही काचा जे असतात त्या नॉन डिग्रेडेबल असतात, ते काय होत नाही, आपण ते रिसायकल करू शकत नाही. At that time, at the pieces of this waste glass material flow into the water body, it may affect the ecosystem and similar the drainage may be block due to this pieces of the glasses. म्हणजे काही ज्या ग्लास काचेचे जे तुकडे असतात ते काय असतात, नॉन डिग्रेडेबल असतात. मग हे पाण्यासोबत वाहून येतात हे काचेचे तुकडे, मग ते पाण्यामध्ये जातात, मग ते पाण्यामधले जे वॉटर बॉडीज आहे म्हणजे तुमचे फिशेस आहे, क्रोकोडाईल आहे, याच्यावरती त्या काचेच्या काच आहे त्याचा काय होत असतं, त्यांना कट होत असतं किंवा त्यांच्या बॉडीवरती त्याचा परिणाम होत असतो, इकोसिस्टीमवरती परिणाम होत असतो किंवा ड्रेनेज वॉटरबरोबर ते जर वाहून आले तर ते ब्लॉकसुद्धा, ड्रेनेज वॉटर जे आहे ते ब्लॉकिंगसुद्धा तुम्हाला ह्या काचेच्या तुकड्यांमुळे झालेलं दिसणार आहे. सो हे सगळे आहे bad effects of the glass on the environment. So student, to collect इन्फॉर्मेशनमध्ये दोन क्वेश्चन दिलेले आहे. या क्वेश्चनचे आन्सर ऑलरेडी मी तुम्हाला सांगितले आहे, पण तरी तुम्ही हे जे एक्स्ट्रा क्वेश्चन दिलेले असतात ते तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करा आणि त्याचे आन्सर्स नक्की लिहा. मी एकही असा क्वेश्चन नाही की जो सोडला आहे, सगळे क्वेश्चन आन्सरसह तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. सो फर्स्ट क्वेश्चन काय दिलेलं आहे, to prevent the degradation due to the sunlight some materials are stored in which type of bottles. म्हणजे काही जे लिक्विड आहे, काही जे औषध आहे ते विशिष्ट प्रकारच्या बॉटलमध्ये का स्टोअर करत असतात? सूर्याचं जे एक्सपोजर आहे, सूर्यापासून निघणारे जे UV raise आहे त्या बॉटलवरती पडू नये म्हणून कुठल्या प्रकारची बॉटल यूज करतात, तुम्हाला ऑलरेडी एक्सप्लेन केलं आहे. That is amber or brown colour glass bottle is used to store the different type of chemicals or the medicines, because due to this amber color or brown color the UV rays do not get affect, do not react the chemical or the medicine which is present in that bottle. त्या amber किंवा तुमच्या ब्राऊन कलरमुळे ते UV rays त्याच्यामध्ये जात नाही, त्याचा कुठलाही वाईट परिणाम, ते केमिकल चेंजेस त्याच्यामध्ये होत नाही. सो तुम्ही लिहिणार आहात हे सगळं आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन दिला आहे, which type of glass is use in vehicles to avoid the injuries and the accidents. बघा कधी कधी ॲक्सिडेंट होतात, पूर्ण गाडी जी आहे गाडीच्या काचा काचा सगळीकडे बघायला मिळत असतात. मग तो जो गाडी चालवणार आहे, तुमचा जो कार ड्रायव्हर आहे किंवा कुठल्याही व्यक्ती, त्याच्या बॉडीमध्ये त्या काचा घुसून त्याला काय होत असतं, इन्फेक्शन होत असतं किंवा त्याला खूप कट होत असतं. मग अशा वेळेस हे ॲक्सिडेंट वगैरे अवॉइड करण्यासाठी गाडीमध्ये कुठल्या प्रकारच्या काचा यूज करत असतात माहिती आहे तुम्हाला? That is तुमचे जे फ्रंट डोअर आहे, काचेचे जे तुमची जी कार आहे त्या कारचे जे समोरचा एरिया आहे त्याच्यामध्ये कुठली काच यूज केलेली असते, किंवा तुमचे जे विंडोज आहे, कारचे जे विंडो आहे त्याच्यामध्ये हे जे फ्रंट डोअर आणि तुमचे जे रिअर डोअर्स आहे त्याच्यामध्ये टेम्पर्ड ग्लास यूज केलेले असतात. कुठली ग्लास लक्षात ठेवायचं आहे, tempered glass. The विंडशील्ड म्हणजे तुम्हाला हवा येण्यासाठी बघा वरती विंडशील्ड दिलेलं असतं, त्याच्यामध्ये लॅमिनेटेड सेफ्टी ग्लासेस बसवलेले असतात. म्हणजे सेफ्टी ग्लासेसमुळे काय होत असतं, ॲक्सिडेंट जरी झाला, it takes place, the glass do not injure the passengers. त्या पॅसेंजर्सला, त्या कार ड्रायव्हरला काहीही धोका होत नाही ह्या सेफ्टी ग्लासेसमुळे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने हा लेसन आपला कंप्लीट झालेला आहे. कसा वाटला आपला व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर फायदा होत असेल तुमच्या फ्रेंड्स सोबत शेअर करायला विसरू नका. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग नवीन लेसनसह नवीन व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.